मी असंही एका मुलाखतीत ऐकलंय की तुम्ही म्हटलंय की माझ्या प्रत्येक सिनेमात मला लक्ष हवाच असायचा आणि मी त्याच्यासाठी ती भूमिका तयार करायचो किंवा कुठेतरी लक्ष असेल, दिसेल. लकी चार्म वगैरे होते का ते तुमच्यासाठी?
नाही, कसं होतं, I I म्हणजे मला जास्त कल ॲज अ डिरेक्टर, तू पाहिलं असेल की मी स्वतःला ऑलवेज मागे ठेवून लक्षालाच पुढे केलं होतं.
हम्म. हो हो.
मला चांगला सिनेमा बनवायचा होता, त्यामध्ये मला रोल मोठा पाहिजे किंवा लक्षाला मोल असं काही नाही. आणि चांगला सब्जेक्ट आणि चांगला सब्जेक्टसाठी मला त्यावेळेला laxmikant berdeची म्हणजे माझ्याबरोबर इतकी ट्युनिंग होती, कारण मला laxmikant berdeबरोबर जर काहीतरी करायचं असेल तर काहीतरी सिच्युएशन क्रिएट करायची आणि त्या सिच्युएशनमध्ये laxmikant berdeला टाकायचा का आपोआप स्क्रीन प्ले तयार व्हायचा.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> अक्षरशः घडलं होतं.
हम्म.
आणि म्हणून मला लक्षाला घेऊन करायचं असं नाही, लक्ष्या हा माझ्या म्हणजे माझ्या कलाकृतीचा एक अविभाज्य भाग होता.
भाग होता. हम्म, हम्म.
म्हणजे तुला म्हणजे जेव्हापासून मी लक्षाला म्हणजे सुरुवात केली ॲज अ डिरेक्टर, तेव्हापासून ते लक्ष्या हयात असेपर्यंत त्याच्याशिवाय मी एक सुद्धा कलाकृती नाही केली.
हम्म. हम्म.
He was with me in every project of mine, every project.
हो, ते आम्ही.
मग ते ई टी व्हीसाठी त्यावेळेला मी एक टेलिफिल्म केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
टेलिफिल्मचं नाव होतं सूर जुळता जुळता.
हम्म.
त्या टेलिफिल्ममध्ये पण लक्ष आहे. <laughs>
वा, म्हणजे ही तुमची पक्की मैत्री.
येस.
या मैत्रीमध्ये आपण प्रोफेशनल काम करत असतो, पण वैयक्तिकदृष्ट्या आपण हित एकमेकांशी सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करत असतो. तुमच्यामध्ये ते बॉन्डिंग कसं असायचं? laxmikant berde किती मोकळे असायचे बोलताना किंवा तुम्ही त्यांना किती ते शेअरिंग करा?
नाही, खूप मोकळा होता तो माझ्याबरोबर, अगदी खूपच मोकळा होता. आणि म्हणजे त्याला तुला माहिती आहे का, एक पर्टिक्युलर टाईम असा आला माझ्या लाईफमध्ये का I was in a big financial trouble, ते सुद्धा लक्षाने ओळखलं होतं आणि तेव्हा सुद्धा लक्षाने मला खूप सपोर्ट केला होता.
हम्म.
म्हणजे माझ्याबरोबर त्यांनी, आम्ही त्याच वेळेला एक फिल्म केली धांगडधिंगा, ते त्यांनी एकही पैसा नव्हता घेतला माझ्याकडून.
हम्म, हम्म.
मला म्हणा पिक्चर कमावला तर मला दे, <laughs> असं आमचं मैत्री होती अशी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो कॉन्ट्रॅक्टवर सहीच नाही करायचा, तो कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि सही करायचा नुसती, फिगर डुटा, असं होतं आमचं नातं.
हम्म, हम्म. पण त्यांना जाऊन आता इतके वर्ष झाली तरी आजही कुठेतरी तुम्हाला वाटतंय की तुम्ही कुठल्या तरी कलाकृतीच्या माध्यमातून त्यांना लोकांसमोर आणावं? आता जर ए आय ही नवीन अ, एक हे आहे की त्यात.
नाही, मी माझी खूप इच्छा आहे का त्याला रिक्रिएट करून आणावं, पण I have to take some permissions त्यासाठी.
हम्म.
कारण आता मला मध्यंतरी प्रिया बेर्डेचा फोन आला का तुम्ही असं असं अनाऊन्समेंट केली, तुम्ही असं म्हणताय का तुम्ही ए आयच्या माध्यमातून लक्षाला आणणार, तुम्ही माझ्या मला न न विचारता आणणार का?
हम्म, हम्म.
म्हणजे असं कसं मी तुला न विचारता आणि तुला विचारूनच आणणार, तुझी परवानगी असेल तरच आपण पुढे जाऊ.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
<laughs> माझी इच्छा आहे आणि तिने परवानगी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
निश्चित.
<laughs>